दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या भाजप पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाला आगामी निवडणुकीत त्यांची जागा दाखवून द्या, असे प्रतिपादन म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी काढण्यात आलेल्या एका मोर्चाप्रसंगी केले. गेल्या काही दिवसांपासून धनगर समाज, बंजारा समाज ST प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी करतो आहे. याविरोधात आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजी ढवळे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जालिंदर घिगे यांच्या नेतृत्वाखाली सकल आदिवासी समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिवाजी ढवळे पुढे म्हणाले की, आमचे आरक्षण कोणी हिरावून घेऊ शकत नाही. धनगर समाज आणि बंजारा समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देण्यासाठी काही लोकप्रतिनिधींनी असंवैधानिकरित्या राज्य सरकारकडे पत्र देऊन दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर फौजदारीने दाखल झाले पाहिजे. यावेळी डॉक्टर जालिंदर घिगे यांनी सांगितले की, जाती जातीत आणि दोन समाजात भांडण लावून राजकारण करणे हाच भाजप पक्षाचा अजेंडा आहे. भाजपाचा हा अजेंडा आजचा नसून मनुस्मृतीपासून सुरू आहे. यावेळी वंचितचे अनिल जाधव म्हणाले की, या भारत देशाचा मूळ मालक आदिवासी आहे. धनगर आणि बंजारा समाजाला STमध्ये आरक्षण देणे शक्य नाही. भाजप सरकार धनगर आणि बंजारा समाजातील तरुणांचे माथे भडकवण्याचे काम करत आहे. यावेळी संदीप कोकाटे, सीताराम बर्डे, गीताराम बर्डे, जयेश माळी, कुमार भिंगारे आदींनी आपले मनोगत व्यक्त करून भाजप सरकारचा जाहीर निषेध केला. यावेळी वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके, पिंटूनाना साळवे, अंकुश बर्डे, सुनील पवार, पांडुरंग बर्डे, बाबासाहेब शिंदे, बाबुराव मकासरे, नामदेव पवार आदींसह सकल आदिवासी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. प्रसंगी महसूल प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर आभार प्रदर्शन महेश साळवे यांनी केले.
आज या राहुरी तहसील कार्यालयावरती सकल आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला होता. आपण बघितलंय की महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटरची शिफारस लागू केली तेव्हापासनं महाराष्ट्रात एक सामाजिक स्वास्थ्य बिघडल्याचं वातावरण आहे. एक समाज दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये संघर्षला उभा राहतो की काय, अशा पद्धतीची गाव पातळीवरची परिस्थिती आहे. तर ही काय कायद्यानं निर्माण केलेली परिस्थिती नाही, तर ही राज्य सरकारनं निर्माण केलेली परिस्थिती आहे. आणि म्हणून राज्य सरकारचं 2014 पासूनच आपण धोरण बघितलं, तोडा फोडा आणि राज्य करा या इंग्रजाच्या नीतीप्रमाणे भारतीय जनता पार्टी आणि RSS अशा पद्धतीची मोहीम महाराष्ट्रामध्ये गेल्या 2014च्या कालखंडापासून मोठ्या प्रमाणावरती राबवत आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे की एक समाज दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये लढला पाहिजे. असंविधानिकरित्या मागण्या करून भारतीय संविधानापुढे आव्हान उभा करण्याचं काम शासन निर्मित काही पुढाऱ्याकडनं केलं जात आहे आणि म्हणून त्याला प्रतिकार आपण केला पाहिजे. आदिवासीचं आदिवासीत्व नष्ट करण्याचं जे षडयंत्र आहे ते हाणून पाडलं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रभर हा प्रतिकार करण्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी मोर्चाच्या निमित्ताने एकत्रित येत आहोत.
धनगर आणि बंजारा या दोन समाजानं महाराष्ट्रामध्ये आदिवासीमध्ये ST प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षण मिळावं अशी एक मागणी गेल्या काही वर्षांपासून त्यांनी जी लावून धरली, ती मागणी कशी असंविधानिक आहे हे सांगण्यासाठी हा मोर्चा काढला होता. 2014 साली धनगर समाजानं जशी मागणी केली तशी बंजारा समाजानेही केली. बंजारा समाजानं राष्ट्रपतींच्याकडे मागणी केली. राष्ट्रपतींनी त्या मागणीचं पत्र राज्य सरकारला पाठवलं. राज्य सरकारनं ते TRTI ला पाठवलं आणि TRTI न 3 वर्ष सर्वे करून पुन्हा राज्य सरकारला TRTI न कळवलं की गोर बंजारा हा समाज आदिवासी समाज नाही आहे, कारण तो आदिवासी असण्याचे लक्षणं पूर्ण करीत नाही. आणि तसंच ते अनुसूचित आदिवासींची जी अनुसूची आहे त्याच्यामध्ये गोर बंजारा हे लिस्टमध्ये नाव नसल्यामुळं हा समाज आदिवासीमध्ये आरक्षण मिळवण्यास अपात्र आहे, हे 2017ला जाहीर केलं आणि सांगितलं. त्याचबरोबर धनगर समाज हा जो आरक्षण मागतोय, धनगर समाज हा धांगड आणि धनगर म्हणजे बाबासाहेबांनी जी अनुसूची तयार केली आदिवासी समाजाची, त्याच्यामध्ये धांगड नावाची एक आदिवासी जमात आहे, ती जमात आणि आम्ही एकच आहोत अशी जी मागणी लावली होती ती मागणी घेऊन ते कोर्टामध्ये गेले. डायरेक्ट आदिवासीमध्ये जाण्याचा जो काही त्यांनी अट्टाहास धरला होता तो हायकोर्टानं, मुंबईच्या हायकोर्टानं 2016 साली तो फेटाळून लावला आणि त्याच्यानंतर ते अपिलात गेले. त्यांनी आणखी काही जनहित याचिका केल्या होत्या, त्याही हायकोर्टानं फेटाळल्या आणि ते पुन्हा हायकोर्टात सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टानं मुंबई हायकोर्टाचा निकाल कायम ठेवला आणि धांगड आणि धनगर हे एक नाही आहेत असं जाहीर केलं. हे निकाल आपल्याला पाहायला भेटतील, तसंच TRTIचं पत्रही आपल्याला पाहायला भेटेल. त्यामुळे ह्या दोन्ही मागण्या असंविधानिक आहेत. या असंविधानिक मागण्या आहेत म्हणजे संविधानाच्या विरोधात जाऊन कोर्ट आम्हाला अमान्य आहे, कोर्टाचे निकाल मान्य नाहीत, बाबासाहेबांचं राज्यघटना आम्हाला अमान्य आहे, अशा स्वरूपाचा व्यवहार बंजारा समाज आणि धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. जो व्यवहार सामाजिक तेढ निर्माण करणार आहे, जो समाज संघर्ष लावणार आहे आणि हा संघर्ष जर भाजप सरकारला लावायचा असेल, मनुस्मृतीचे अजेंडे राबवणाऱ्या संघप्रणीत सगळ्या संघटनांना लावायचा असेल तर आदिवासी समाज असं होऊन देणार नाही. आम्ही भाऊ आहोत, आम्ही सगळे सलोख्याने जगणारी माणसं आहोत. दोन चार लोक पुढे टाळके काढून जर बीजेपी अशा काही वादाला तोंड लावणार असेल तर हे आम्ही ओळखून आहोत. आमचा धनगर बांधव आणि बंजारा बांधव, खरा धनगर आणि खरा बंजारा बांधव अशा चुकीच्या मार्गाने जाणार नाही, हा मला आत्मविश्वास आहे. परंतु हा मोर्चा जे तरुण आहेत, जे भडकणारे आहेत, त्यांना दोन गोष्टी समजावून सांगण्याकरता, सगळ्या समाजाला समजावून सांगण्याकरता हा मोर्चा आला होता. या सगळ्या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही पुढे जी काही भूमिका घेत जाणार आहोत ती भूमिका आम्ही सगळी संयोजन समिती ठरवू. मी पुन्हा
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.